नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये एकूण 132 जागेसाठी पिऊन हमाल यासाठी भरती निघालेली होती आणि मित्रांनो, याची एक्झाम पण झालेली आहे. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याचा निकाल लागलेला असून जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र झालेले आहे त्याची यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत 132 जागेसाठी पिऊन हमाल या पदाची भरती निघालेली होती आणि जवळपास 3000 प्लस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक्झाम दिलेली होती. तर आता ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे त्यांचा निकाल पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर अगोदर आपण निकाल चेक करू कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर bombayhighcourt.nic.in ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. सर्वात खाली यायचं तुम्ही या ठिकाणी तुम्हाला दिसेलच. बघा, सुरुवातीलाच आहे हे result of screening test held on 5 आणि त्याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, यावर क्लिक करायचं, हे PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. मी अगोदर डाउनलोड केलेली आहे. तर बघा मित्रांनो, PDF download झालेली आहे. लक्षात ठेवायचं, 21 मार्चला ही भरती निघालेली होती. 21 मार्चला ही भरती निघालेली होती 132 जागेची. नाहीतर तुम्ही जिल्हा न्यायालय भरती आणि बॉम्बे हायकोर्ट पिऊन हमाल ही भरती एक कराल, ती भरती वेगळी होती जिल्हा न्यायालयाची आणि पिऊन हमाल ही भरती वेगळी आहे. ही 21 मार्चला निघालेली होती आणि तुमची एक्झाम 5 मेला झालेली होती. तर बघा, या ठिकाणी तुमचा सिरियल नंबर दिलेला आहे, सीट नंबर, तुमचा रजिस्ट्रेशन ID, तुमचं नाव आणि तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे दिलेलं आहे. हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं, ठीक आहे. तर तुमचा 30 मार्क्सचा पेपर होता आणि 30 पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले हे तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचं, ठीक आहे. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी अबसेंट पण आहे, ठीक आहे मित्रांनो. 3324 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी परीक्षा दिलेली आहे आणि 30 पैकी त्यांना किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे, ठीक आहे. तर आता आपण पाहणार आहोत की पुढील जी प्रक्रिया होणार आहे तुमची स्वच्छता व क्रियाशीलता चाचणी, तर यासाठी किती विद्यार्थी पात्र करण्यात आलेली आहे बघा. तर बघा, तिच्याच खाली लिस्ट दिलेली आहे जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत तर यावर क्लिक करायचं. तर बघू शकता तुम्ही, eligible for appearing physical fitness and specially skill test peon hamal, यावर क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर PDF तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमचा सिरियल नंबर दिलेला आहे, तुमचा सीट नंबर चेक करायचा, तुमचा रजिस्ट्रेशन ID number check करायचा आणि तुमचं नाव. जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र झालेले आहे, पुढील प्रक्रियेसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी ही जाहीर केलेली आहे. यामध्ये त्यांचे मार्क्स दिलेले नाही आहे, पण लिस्टमध्ये त्यांचे मार्क्स आहे, तर हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा, या ठिकाणी किती विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, 1022 विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे पुढील प्रक्रियेसाठी. नोंद बघा, वरील नमूद यादीतील उमेदवाराची अल्पसूची ही त्यांच्या लेखी परीक्षेत प्राप्त झालेल्या छाटणी गुणांच्या आधारे कट ऑफ मार्क्स 22 22 लागला या ठिकाणी गुणवत्तेनुसार तयार करण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्याला 22 मार्क्स मिळालेले आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी पुढील प्रक्रियेसाठी केलेली आहे. म्हणजे मित्रांनो, याचा पण कट ऑफ 22च लावलेला आहे. वरील नमूद उमेदवारांना कळविण्यात येते की शिपाई हमाल पदाकरिता शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता परीक्षेसाठीची तारीख, वेळ आणि स्थळ या संदर्भातील माहिती मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, याची तारीख अजून जाहीर व्हायची आहे. तुमची स्किल टेस्ट केव्हा होणार आहे, सध्याची तारीख अजून जाहीर व्हायची आहे. याची तारीख जी आहे हे नंतर जाहीर केल्या जाणार आहे. तुम्हाला वेबसाईटला वेळोवेळी भेट देत राहावं लागेल किंवा तारीख जाहीर झाल्यानंतर त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर लक्षात ठेवा, 1022 विद्यार्थी या ठिकाणी निवडलेल्या स्किल टेस्टसाठी. तर तुम्ही जी एक्झाम दिलेली होती 5 मेला, त्याचा कट ऑफ 22 लागलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण लिस्ट तुम्हाला साईडवर पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे की आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, ही भरती निघालेली होती 133 जागेसाठी. यामध्ये 128 विद्यार्थ्यांची निवड यादी लागणार आहे आणि 32 विद्यार्थी या ठिकाणी प्रतीक्षा यादीमध्ये ठेवण्यात येणार आहे. आता बघा, हे तुमची लेखी परीक्षा झालेली आहे, याचा निकाल पण लावण्यात आलेला आहे आणि आता तुमची 10 गुणाची शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता चाचणी घेतल्या जाणार आहे आणि 10 गुणाची तुमची तोंडी मुलाखत घेतल्या जाणार आहे आणि नंतर तुमची निवड यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, ठीक आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.